नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या MANUU KI RASOIमध्ये मी बनवलेलं आहे पनीरची सुकी भाजी, जे मुलींच्या टिफिनवर मी दिलेली होती. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कशी वाटली ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन रेसिपी जर मी तुमच्यासाठी आणले तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला आज आपण याची रेसिपी बघून घेऊया MANUU KI RASOIमध्ये. तर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि एकदम झटपट बनते. सकाळी जर घाईच्या वेळी जर तुम्ही हे टिफिनसाठी केली तरी जास्त वेळ लागत नाही. अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये ही रेसिपी बनून तयार असते. तर मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे, मी एक टमाटर घेतलेला आहे, त्याला जाडसर त्याचे काप करायचे. शिमला मिरची घेतलेली आहे आणि कांदा घेतलेला आहे. तर हे थोडे मोठे मोठे याचे काप करायचे आहे. तर सर्वात आधी आपण तेलामध्ये हे सर्व टाकून घ्यायचं आहे आणि मिरचीला थोडं सॉटे करायला वेळ लागेल म्हणून 2 ते 3 मिनिटानंतर कांदा आणि टमाटर टाकायचे आहे. तर हे आपल्याला हलकेसे सॉटे करून घ्यायचे आहे, शिजवायचे नाही आहे. तर या प्रकारे आपले हे सॉटे करून झालेले आहे. तर आपण आता याला एका प्लेटमध्ये वेगळं काढून घ्यायचं आहे. तर सकाळी हर रोज प्रत्येकच गृहिणीला माझ्यासारखा विचार येत असेल मुलांच्या टिफिनवर किंवा हसबंडच्या टिफिनवर काय द्यावं, तर ही रेसिपी एकदम बेस्ट आहे, झटपट बनणारी आहे आणि मुलांना पण खूप आवडेल, मिस्टरांना पण खूप आवडेल. पनीर तर तसं सर्वांचंच आवडतं असतं. तर चला दुसरी प्रोसिजर आपण बघून घेऊया. तर मी इथे एका मिक्सर पॉटमध्ये कांदा घेतलेला आहे, एक टमाटर घेतलेला आहे, 4 ते 5 लसूण कळ्या घेतलेल्या आहे आणि 2 तुकडे अद्रकचे घेतलेले आहे. तर आपण याला आता चांगला ग्राइंड करून घेऊया. त्यानंतर परत त्याच तेलामध्ये ज्यामध्ये आपण सॉटे करून घेतलेलं होतं तर त्याच तेलामध्ये आपण मग जिरं टाकून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर याला छान भाजून घ्यायचं, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर या प्रकारे इथे तेलामध्ये झाल्यानंतर कांदा जो आपण पेस्ट तयार करून घेतलेला होता, कांदा टमाटरचा अद्रक लसूण वगैरे टाकून जो पेस्ट तयार करून घेतलेला होता तो पेस्ट आपल्याला इथे टाकायचा आहे. तर खूप छान अशी ही डिश बनते. तर आज मी बघितलं मुली जेव्हा घरी आल्या तर टिफिन पूर्ण फिनिश झालेला होता. जर त्यांच्या आवडीचे असे जर काही दिलं ना तर टिफिन पूर्ण फिनिश होऊन येतं. तर चला मी इथे एक पाव पनीर घेतलेला आहे. एक पाव सकाळीच्या टिफिनसाठी सफिशियंट आहे. तर मी हे पनीरचे छोटे छोटे काप करून घेत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने जसं करायचं तसं काप करू शकता. आणि हो, ही जे पनीर आहे ना हे मी घरी बनवलेलं आहे. तर जर तुम्हाला पनीरची रेसिपी हवी असेल तर प्लीज कमेंटमध्ये मला सांगा, नक्की शेअर करेल.
तर या प्रकारे मी इथे पीस करून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला हे जे पेस्ट आपण तेलामध्ये टाकलं होतं, शिजवायला टाकलेलं होतं, ते छान शिजून झालेलं आहे, तेल बाहेर आलेलं आहे. त्यानंतर जे आहे आपण अगदी बेसिक मसाले इथे वापरलेला आहे, बिलकुल काही वेगळं वापरलेलं नाही आहे. तर मी इथे 1 चमच तिखट टाकलेला आहे, अर्धा चमच हळद टाकलेला आहे आणि 1 चमच धनिया पावडर टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. कुठलेही वेगळे मसाले टाकायची अगदी काहीच गरज नाही आहे. तर साधारण आपल्या बेसिक मसाल्यापासून बनवून ही भाजी तयार होते आणि एकदम छान टेस्टी सुंदर लागते. तर या प्रकारे आपण इथे मसाला भाजून घेतलेला आहे आणि याचं तेल पण छान सुटलेलं आहे. आणि यानंतर आपण इथे करणार आहोत, तर आपण इथे आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. तर साधारणतः 1 कप पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण ही सुकी भाजी आहे, याला ग्रेव्ही वगैरे काही नाही आहे. तर ही सुकी भाजी आहे, तर म्हणून इथे 2 कप मी पाणी टाकून घेतलेलं आहे फक्त हे मसाला शिजवण्यासाठी. तर छान इथे आपला मसाला थोडा वेळ आपण झाकून ठेवल्याच्या नंतर बघू शकता छान तेल सुटून आलेलं आहे आणि थोडंसं याला ग्रेव्ही झालेली आहे. तर ते पनीर वगैरे टाकल्यानंतर त्याला ते पूर्ण ऑब्झर्व होऊन जातील. तर बघा या स्टेजला आपण इथे पनीर टाकून घ्यायचं आहे. आणि पनीर मी तळलेलं नाही आहे, कच्चं पनीर आहे. तुम्हाला तळायचं असेल तर तळू शकता. आणि त्यानंतर जे आपण सॉटे केलेलं होतं शिमला मिरची, टमाटर आणि कांद्याचे वगैरे, तर ते आपण इथे टाकून घ्यायचं आहे आता. आणि याला छान परतून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 7 मिनिटापर्यंत याला एक वाफ काढून घ्यायचा आहे आणि थोडं झाकून ठेवायचं आहे. तर अगदी 5 ते 7 मिनिटानंतर आपण बघितलं तर बघू शकता तुम्ही पूर्ण भाजी छान शिजून तयार आहे आपली. आणि टेस्ट तर बघाल ना एकदम चिली पनीरसारखी येते, पण ही चिली पनीरसारखं दिसते पण चिली पनीर नाही आहे, पनीरची सुकी भाजी आहे. तर बघा किती छान रंग आलेला आहे भाजीला आणि किती छान सुंदर टेक्स्चर पण आलेलं आहे. पनीर आणि सर्व काही शिजून तयार आहे. त्यानंतर मी थोडा इथे क्रश करून कसुरी मेथी टाकलेली आहे. तर याला अगदी 2 ते 3 मिनटं परत शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपला वेळ आलेला आहे सर्विंग करायची. तर मी मुलींचे टिफिन पॅक केलेले होते आणि तेच मी नाश्त्यामध्ये काढायसाठी म्हणून एक डिश काढून घेतलेली आहे. तर यामध्ये बघा किती छान आपली ही भाजी झालेली आहे, सुकी पनीरची भाजी. आणि त्यामध्ये थोडं सांबार पण मी टाकून घेतलेला आहे. तर अशी छान मस्त मस्त रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायलासुद्धा विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्यानंतर तुम्ही चॅनलला अगर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. तर भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.